लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता पूर्वी आणि सिद्धू कुलस्वामिनीच्या दर्शनासाठी गेलेले असतात. तिथं पूर्वी सिद्धूला सांगतेय की माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे, का कधी कसं कुठं काय झालं हे मला काहीही माहीत नाही आहे, पण मला तू आवडायला लागलेला आहेस. आणि हे ऐकून सिद्धूचा पारा खूप चढलेला असतो. त्यानंतर दोघं गप्पा मारत असतात आणि त्यांच्यावर कोणीतरी पाळत ठेवून एक व्यक्ती आपल्याला दिसत असतो. तो सिद्धू आणि पूर्वीचे फोटोज काढत असतो आणि अशाच सिद्धू आणि पूर्वीचे त्यांनी काही अश्लील फोटोज काढलेले असतात आणि तेच फोटो पेपरमध्ये छापून आलेले असतात. इकडचा मैना आणि तिकडचा तोता असं काहीतरी हेडिंगचे आणि पूर्वी आणि सिद्धूचा किस घेतानाचा फोटो पेपरमध्ये छापून आलेला असतो. ते पाहून गुणाजी प्रचंड चिडलेला असतो. तो धावत पळत सिद्धूच्या घरी आलेला असतो. सिद्धू विचारतो, काही झालंय का? गुणाजी म्हणतो, सगळं करायचं आणि वर आम्हालाच विचारायचं काही झालंय का, हे काय आहे? त्यानंतर सिद्धू म्हणतो की आम्ही असलं काहीही करत नव्हतो, वाटल्यास तुम्ही पूर्वीला विचारू शकता. त्यानंतर गुणाजी म्हणतो की नाही, त्याची काही गरज नाही आहे, पण हे आपल्याला माहीत आहे, बाहेरच्या लोकांना आपण कसं काय समजावून सांगणार. त्यानंतर सिद्धू यावर एक सोल्युशन शोधून काढतो. तो म्हणतो की आपण एक जाहीर सभा ठेवूया आणि त्यामध्ये आपण आपली युती जाहीर करूया. हा प्रस्ताव सगळ्यांना खूपच आवडतो. संपतरावांना तर हा प्रस्ताव खूपच आवडतो. त्यांना सिद्धूच्या हुशारीचं फार फार कौतुक वाटत असतं. परंतु गुणाजी त्यामध्ये एक अट ठेवतात की आपण त्या सभेमध्येच पूर्वी आणि सिद्धूच्या लग्नाची तारीखसुद्धा जाहीर करून टाकायचं आहे, म्हणजे लोकांची तोंडं बंद होतील आणि लवकरात लवकर आपली युती लोकांना कळेल. त्यानंतर मात्र सिद्धू काहीही बोलत नाही. सिद्धूने मांडलेला प्रस्ताव सिद्धूच्याच अंगलट येणार का? आणि आता गुणाजी पूर्वी आणि सिद्धूच्या लग्नाची तारीख काढणार. सिद्धूचं लग्न नेमकं पूर्वीशी होणार आहे का भावनाशी, हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला नक्कीच समजेल.